नुसते लोक म्हणायचे की खिल्लार गायचं दूध प्यायला चांगलं राहतंय, खिल्लार गायचं दूध प्यायला चांगलं राहतंय. तर जेव्हापासून सेवा करतोय त्या गाईचं दूध पितोय तेव्हापासून अशी एनर्जी आली की कुठलंच काम करताना आळस नाही. आणि सेवा ही झालीच पाहिजे. प्रत्येकाच्या दारात एक तरी गाय पाहिजेच आणि त्या सांभाळल्याच्या नंतर समजतं की गाय पाळल्यानंतर आपल्या घरापुढं आपल्या जीवनात काय बदल होतोय गाय पाळल्याशिवाय कळणार नाही.
पाहिजे.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली घंटी देखील दाबा, म्हणजे येणारे व्हिडिओ आपल्याला वेळेत बघायला मिळतील.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सातारच्या बैल प्रदर्शनात आलेलो आहे, खिल्लार प्रदर्शनात आलेलो आहे. एक रुक्मिणी गोशाळा बोर भागामध्ये, तसं म्हणायला गेलं तर बोर भागामध्ये खिल्लार थोडस कमी आहे, परंतु रुक्मिणी गोशाळेच्या माध्यमातून एक त्यांच्या दावणीचा जातीवंत वळू आणि दावणीला अजून गोशाळेमध्ये अनेक खिल्लार गायी आहेत. त्या आपल्या बरोबर रुक्मिणी गोशाळेचे नाव काय तुमचं?
मला मी नमस्कार, मी अर्जुन महाराज साळेकर.
हा हा
अं, माझी गोशाळा आहे. माझ्याकडं जातीवंत प्रदर्शनाच्या देखण्या हे काजळी असतील, कोसा असेल, चित्रमोर असेल, कपिल असेल, अशा चाळीस बेचाळीस गायी आहेत.
हा
आणि वारकरी संप्रदायाची सेवा करत असताना खिलार गायींची सेवा करण्याचं भाग्य मिळते.
हे आता आपल्या प्रत्येक कॅटेगरीतले आपल्याकडे गाय आहेत.
हो, प्रत्येकातली आहे. मी अं, जातीवंत आहे, घराणेबाज आहे.
हा
सिद्धापूर खाणीची आहे, ती कोंडी खाणीतली आहे, आटपाडी खाणीतली, अशा प्रत्येक खाणीच्या कालवडी आहेत.
हम्म.
आणि तीन अं, सिद्धापूर खाणीचा माझ्याकडे एक वळू आहे, कपिला खाणीचा एक वळू आहे, हा काजळी एक वळू, असे तीन वळू आहेत आपल्याकडे.
खरंच आपलं गोसंवर्धनासाठी चांगलं काम आहे. एक आता काय झालंय, गोसंवर्धनाचा थोडासा आता प्रचार होऊ लागलेला आहे, परंतु शेतकरी वर्ग यातून वंचित व्हायला लागलाय.
बरोबर.
किमान एखादी तरी खिल्लार गाय असावी असं शेतकरी बांधवांसाठी काय सांगतात?
काय की आम्हीच अं, सेवा करत असताना असं दिसून येतंय, नुसते लोक म्हणायचे की खिलार गायचं दूध प्यायला चांगलं राहतंय, खिलार गायचं दूध प्यायला चांगलं राहतंय. तर जेव्हापासून सेवा करतोय त्या गाईचं दूध पितोय तेव्हापासून अशी एनर्जी आली की कुठलंच काम करताना आळस नाही. आणि सेवा ही झालीच पाहिजे. प्रत्येकाच्या दारात एक तरी गाय पाहिजेच आणि त्या सांभाळल्याच्या नंतर समजतं की गाय पाळल्यानंतर आपल्या घरापुढं आपल्या जीवनात काय बदल होतोय गाय पाळल्याशिवाय कळणार नाही.
पाहिजे. आता एवढ्या गायी सांभाळत आहे, चाळीस बेचाळीस जातीवंत गायी, कसं नियोजन होतं एवढा चारा पाणी त्या भागामध्ये?
हा, हो हो. सगळ्यात महत्वाचं असं आहे की आमच्या भोर भागामध्ये जास्त वाड मका नसते, पण आम्ही काय करतो, कीर्तनाच्या माध्यमातून सकाळ संध्याकाळ दुपार कीर्तन करतो.
हा.
माझी मिसेस कीर्तनकार आहे, मी मृदंग तबला ढोलकी वाजवतो. टीव्हीला शो असतात, ते करत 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 जे कीर्तनाच्या माध्यमातून मानधन भेटतं त्यातून गायी सांभाळायच्या, की जे आपण धर्माचं काम करतोय त्याच्यातूनच धर्माचं काम झालं पाहिजे, असं करत करत गायी सांभाळतोय.
मित्रांनो बघा, एक कीर्तन सेवा म्हणजे समाजामध्ये जनजागृती कीर्तन सेवेच्या माध्यमातून आणि गोसेवेच्या माध्यमातून एक आपला देशी गोवंश जगला पाहिजे. देशी गाय जगली तर देश वाचणार आहे. आपण महाराजांच्या घरी सुद्धा जाऊन बाईट घेऊया. आता थोडस बाजारात किंवा प्रदर्शनात असल्यामुळे एवढंच आपण बाईट घेत आहोत. बैल सोडून जर आपण दाखवूया.
नक्की.
मित्रांनो, तुम्ही बैल बैलाचं माप बघू शकताय. एक स्वतःचीच गोशाळा आहे आणि गोशाळेच्या माध्यमातून
मामा
एक जातीवंत वळू तयार केलेला आहे. एक वेगवेगळ्या प्रकारचं वळू त्यांच्या दावणीला आणि त्याचबरोबर गायी सुद्धा. माणसांना फक्त बैलगाडी शर्यत बैलगाडी शर्यत न करता एक खिल्लार अशी जनावरं जोपासना केली पाहिजे, आपली संस्कृती जपली पाहिजे. महाराजांचं खरोखर काम चांगलं आहे.
मंगेश
कीर्तन सेवेबरोबर त्यांना खिल्लारचा हा नाद जोपासलेला आहे.
जरा
नाद हा रक्तात असावा लागतो.
बांधा. वेळ आहे अजून, वेळ आहे अजून.
खरोखर महाराजांचं धन्यवाद. एक दोघंही नवरा बायको कीर्तन सेवा करत असताना अशी बलाढ्य ताकदीची हत्तीसारखी बैल पाळली जातात, गायी सांभाळल्या जातात. हे खरोखर धर्म टिकवण्याचं, धर्म संस्कृती टिकवण्याचं काम चालू आहे.
बस बस, हळूहळू शूटिंग चालू.
अं, कुठलं गाव दादा?
वाई फुलेनगर.
आता आदत मध्येच आहे का?
हो, आदत.
जातीला कुठली?
जातीला म्हैसुरी क्रॉस आहे, कोसा.
कोसा, म्हैसुरी क्रॉस आहे.
हो, म्हैसुरी.
जयेश पाटलांचा सोन्या याचं या ठिकाणी महाराजसाहेबांच्या हस्ते स्वागत करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर
मित्रांनो, मगाशी राऊंडसाठी गेल्यामुळे ही कालवड दाखवता आलं नाही, परंतु आता मालकांना सांगितलं की मित्रांनो बघा, आपण मगाशी इथं आलो होतो, मालक नव्हतं कोण. एक देवापूर गाव आहे, बैलगाडी शर्यतीसाठी प्रसिद्ध, खिलारसाठी प्रसिद्ध. पार आपल्या म्हसवडच्या म्हणजे साताऱ्याच्या बाउंड्रीवरून लोक या ठिकाणी प्रदर्शनात आलेत. किती महिन्याचा खोंड आहे दादा किंवा काय? हा, दोन वर्षाचा खोंड आहे.
दोन
आणि गाव देवापूर, तालुका मान तालुका.
देवा मान
आणि मोबाईल नंबर सांग चला.
नव्वद शहाण्णव अठ्ठावीस नव्याण्णव एकसष्ट.
हा, आता काय रत्नासाठी चालू होणार आता?
हा,
आदत एक दोन गाई काढलेले आहेत, आदतच आहे ना अजून.
आदतच आहे.
मित्रांनो, वासरू बघू शकताय, खरोखर जबरदस्त आहे. आणि आता गायीसाठी सुरुवात झालेली. जात कुठली म्हणायचं बघा, जातीवंत बैल हिवरगावचा सोन्या, त्याची पैदास आहे मंगळवेढ्यातल्या. आणि पारा मगाशी आपण व्हिडिओ काढलाच आहे, तो टाकूया आपण पुढे. उलेवाडीचा आदत वासरू आहे. वासरू बघू शकता, एकदम जबरदस्त आहे. काय नाव मा मालकांचं?
फरीद जाफर सर.
हा, आणि किती आहेत आता आपल्याकडे घरी?
फरीद जाफर सर.
तीन आहे ती. आणि हे आदत आहे ना, नऊ महिन्याची कालवड.
नऊ महिने.
मित्रांनो, आपण पुसेगावच्या मैदानात पण हे चित्रीकरण केलं होतं. एकदम चांगली जातीवंत कालवड आहे, नऊ महिन्यांची. हा, जय किसान. आज साताऱ्यामध्ये भव्य आणि दिव्य असं कृषी अं, खिल्लारचं प्रदर्शन पार पडलं. या खिल्लारच्या प्रदर्शनामध्ये अं, प्रसिद्ध बैलाचे व्यापारी अं, अं, अक्षय राजेंद्रगिरी, अं, बैलगाडी क्षेत्रामध्ये तर नाव मोठं आहे व्यापारी क्षेत्रामध्ये, आणि आज खिल्लारमध्ये दोन्हीही चॅम्पियन, माझ्या मते किती जातीमध्ये चॅम्पियन झाला?
साई जाती.
सहा जातीमध्ये चॅम्पियन झाला. आणि गाई गाई चार जातीमध्ये चॅम्पियन झाली.
चार दाती.
मित्रांनो, आजच्या साताऱ्याच्या या प्रदर्शनामध्ये आपण अं, बघू शकताय अं, साताऱ्याचे अं, अक्षयगिरी म्हणजे मुलगा आणि राजेंद्रगिरी एक जा, जातिवंत खिल्लार गोवंश पाहण्याचं यांच्या दावणीला पहिल्यापासून बैलगाडी क्षेत्रामध्ये मोठं नाव आहे. बैलगाडी क्षेत्रामध्ये भरपूर बैल त्यांच्या दावणीची पळतायत आणि आज या अं, साताऱ्याच्या भूमीमध्ये स्वतःच्या गावातच चॅम्पियन झाले. अं, त्याचबरोबर सगळी बाजार समितीची संचालक मंडळी, सभापती मंडळी या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वजण बघू शकताय.